तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेले जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, हे लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती जे मंत्रिमंडळाची बैठक पार पाडण्यात आलेली आहे, या बैठकीमध्ये बऱ्याच दिवसापासून मागणी असलेल्या आशा सेविका व पोलीस पाटील यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी काही मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचनंतर शेतकऱ्यांसाठीही बरेच सारे निर्णय घेण्यात आलेले आहेत, दिलासा देणाऱ्या निर्णय त्यांच्यासाठी घेण्यात आलेले आहेत. याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर मित्रांनो, यामध्ये बऱ्याच दिवसापासून मागणी असलेल्या पोलीस पाटील या पदासाठी जे काही ग्रामस्तरावरील पद आहे, यांचे गावामधील शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी यांचा पोलीस पाटील यांचे महत्त्वपूर्ण कार्य असतात. याच माध्यमातून हे कार्य पूर्ण करत असताना त्यांना जवळपास तीन हजारापासून साडेसहा हजार करण्यात आली. त्यानंतर या साडेसहा हजारापर्यंत या कामावरती हे परिपूर्ण काम करण्यासाठी त्यांना पुरवत नाही, यासाठी त्यांची जवळपास दोन हजार वीस ते दोन हजार तेवीसपर्यंत बऱ्याच साऱ्या आंदोलन किंवा बऱ्याच साऱ्या मागण्या त्यांच्याकडून करण्यात आलेल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून या मागणीचा पाठपुरावा केला जात होता. या माध्यमातून बऱ्याच साऱ्या घोषणा या माध्यमातून बऱ्याच साऱ्या घोषणा करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये पगार पोलीस पाटील यांची पगारींची वाढ करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आलेले होते. मात्र याकडे परिपूर्ण निर्णयासह मंत्रिमंडळामध्ये कुठल्याच मंत्रिमंडळामध्ये यांची चर्चा करण्यात आलेली नाही नव्हती. मात्र काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस पाटील यांची साडेसहा सहा हजार पाचशे या मानधनाहून जवळपास पंधरा हजार रुपयांच्या मानधनापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. जवळपास तीनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची निधींची तरतूद या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून जे काही आशा सेविका आहेत त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये व ग्रामस्तरावर जे काही महिला आहेत व बालक आहेत यांचे आरोग्य व्यवस्थित राखण्यासाठी किंवा त्यांना कुपोषणापासून बन बचवण्यासाठी, विविध साऱ्या रोगापासून त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांच्यावरती निराकरण करण्यासाठी या आशा वर्करचा जे काही महत्त्वाचे रोल असतात ते पूर्ण करण्यासाठी त्यांना पण मानधनाची जास्त म्हणजे मानधनामध्ये वाढ करण्याची गरज होती. या मागणीसाठी बऱ्याच दिवसापासून त्यांचे उपोषण किंवा त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या त्याकडे दुर्लक्ष केले जात होते. मात्र काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांना त्यांच्या पगारीमध्ये जवळपास पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि या पाच जे वाढ करण्यात आलेली आहे यासाठी जवळपास साडेतीनशे कोटी रुपयांची तरतूद या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात येणं आवश्यक आहे आणि त्यांच्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये निराधार असलेल्या महिला आणि त्यांच्यासाठी जे मानधन देण्यात येते त्यासाठी या मानधनासाठी बऱ्याच साऱ्या त्यांना आटापिटा कराव्या लागतात आणि बऱ्याच साऱ्या लाई त्यांचे हे मानधन मिळवण्यासाठी बऱ्याच प्रयत्नानंतर त्यांना हे मानधन मिळत असते. जवळपास महिना महिना हे मानधन मिळत नाही. तहसील कार्यालयातून तलाठी कार्यालय अशा विविध साऱ्या चक्रा किंवा फेऱ्या त्यांना कराव्या लागतात किंवा अशा प्रकारची प्रतीक्षा करावी लागते. या प्रतीक्षेला या प्रतीक्षेतून मार्ग काढण्यासाठी आता महाडीबीटीच्या माध्यमातून या स बऱ्याच साऱ्या निधींचे वितरण होते. त्याच माध्यमातून निराधार योजनेचे जे मानधन आहे त्यांचे मानधनही आता महाडीबीटीच्या माध्यमातून वितरण होणार आहे. त्यासाठी एक वेगळी पोर्टल चालू करण्यात आलेले आहे. याच माध्यमातून यांचे निराधारांसाठी जे काही त्या अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर करण्यासाठी आता महाडीबीटीच्या माध्यमातून त्यांचे मानधनाचे वितरण केले जाणार आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेण्यात आलेले आहेत याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. यामध्ये कृषी वाहिन्यांचे स्थिरीकरण, यामध्ये कृष्णा वाहिन्यांची जे काही पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पुरांचे पाणी वाहून जात होते त्यांना विल्हेवाट लावण्यासाठी एकतरी पूर नियंत्रण हो करणे आणि त्यामध्ये जे काही त्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये किंवा प कमी पावसांचे जे जिल्हे आहेत त्या जे कमी पाऊस असणारे जिल्हे आहेत, ज्या तालुक्यामध्ये कमी पाऊस पडतो त्या तालुक्यासाठी या पूर परिस्थितीचे नियंत्रण करण्यासाठी जे पाणी पूर पुरांचे पाणी वाहून जाते यांचे पाणी उपयोगात आणण्यासाठी यासाठी जवळपास बत्तीसशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कृष्णा या नदीचे पाणी वळवून जवळपास ज्या क्षेत्राकडे कमी पाऊस आहे त्या क्षेत्रातील पाण्याची पूर्तता करण्यासाठी यामध्ये जवळपास सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा आणि धाराशिव अशा या क्षेत्राकडे वळवण्यासाठी बरेच सारे निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामध्ये जवळपास कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पंढरपूर आणि मंगळवेढा अशा विविध गावांना या गावांना तसेच जिल्ह्यांना, तालुक्यांना व सर्कलना या मंडळां या पा पुरांच्या पाण्याचा यांचा फायदा होणार आहे. हे पाणी वळवण्यासाठी जवळपास जागतिक बँकेकडून सत्तर टक्क्यांची रक्कम या यासाठी खर्च करण्यात आली आहे किंवा यासाठी देण्यात आलेली आहे. जवळपास तीस टक्के रक्कम फक्त राज्य शासन यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि राज्य शासन यासाठी खर्च करणार आहे. यामध्ये महत्त्वाचा वाटा म्हणजे जागतिक बँकेचा आहे. त्यामध्ये जवळपास ही रक्कम सत्तर सत्तर टक्के रक्कम ही जागतिक बँकेची असणार आहे आणि बाकीची रक्कम ही राज्य शासनाची असणार आहे. याच माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या अगोदरही ब परिपूर्ण प्रयत्न कर केले जात आहेत. ज्या क्षेत्रामध्ये जे पडीक क्षेत्र आहे त्यासाठी पडीक क्षेत्रावरती सौर स्तरीकरण किंवा सौर ऊर्जीकरण करून त्यांना जवळपास जे ज्यांचे क्षेत्र पडीत आहेत आणि भाडेतत्वावरती त्यांना घेऊन त्या त्यावरती सौर ऊर्जा बसवून त्यांचे जे काही वीज निर्माण होणार आहे त्या वी ते वीज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात देण्यात येणार आहे आणि याच माध्यमातून ती शेतकऱ्यांना दिवसा ऊर्जा निर्मिती होईल किंवा दिवसा वीज पुरवली जाईल याकडेही त्यांचे लक्ष करण्यात आलेले आहे. दिवसा त्यांना वीज मिळावी यासाठी असे प्रयत्न केले जात आहेत आणि जे खडकाळ जमीन आहे किंवा ते ज्या जा जमिनीवरती काहीच उगवत नाही अशा जमिनीला ते भाडेतत्वावरती घेऊन जवळपास हेक्टरी हेक एकरी जे काही पन्नास हजार रुपयांची रक्कम देण्यात येत आहे त्या पद्धतीने त्यांची पुरेपूर फायदा करून त्यांना दिवसा वीज पुरवावी अशा अशा माध्यमाचा प्रयत्न या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. यासाठी सौर ऊर्जीकरण करणे हे अतिशय काळाची गरज होती. यामध्ये बऱ्याच साऱ्या सौर ऊर्जांचे प्रकल्प निर्माण करण्यात आलेले आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनाही त्याबद्दलचे महाडीबीटीच्या माध्यमातून बरेच सारे योजना राबवल्या आहेत. या योजनेचाही त्यांना फायदा होणार आहे. याच माध्यमातून काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा जुन्या व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.